नमस्कार मित्रांनो, मी सिद्धांत. प्रेमविवाह केल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या अडचणींना, समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं याचं आपण विविध चित्रपटांच्या माध्यमातून किंवा विविध कथांमधून या अगोदर अनुभवलेलं असेल. तर अशाच प्रकारची कोणकोणत्या संघर्षांना, समस्यांना जा सामोरं जावं लागलं ते या कादंबरीच्या टायटलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की एक संघर्षकन्या म्हणजे एका मुलीला तिच्या आयुष्यामध्ये तिने हट्टीपणाने घेतलेल्या निर्णयामुळे कोणत्या अडचणी तिच्या आयुष्यात उभ्या राहिल्या आणि या प्रेमविवाहाचा जो परिणाम आहे, ज्यामधून ज्या दोन मुलींना तिने जन्म दिला त्या मुलींचं पालनपोषण तिला करताना कोणकोणत्या अडचणी उभ्या राहिल्या याचं उत्कृष्ट चित्रण या कादंबरीमध्ये आलेलं आहे. आणि या कादंबरीमध्ये तिसऱ्या भागामध्ये काय झालं आहे हे आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या दोन भागामध्ये काय झालं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्ही या अगोदर ऐकले नसतील तर त्या दोन भागांची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावरून तुम्ही मागील दोन भागांचा आनंदही घेऊ शकता. तर सुरुवात करूया संघर्षकन्या भाग तीन. अवीने घर सोडलं होतं हे पाहून बिजलीपुरती अस्वस्थ झाली होती. आता काय करावे या एकाच प्रश्नानं ती भांबावून गेली होती. माहेरी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तुझा आमचा संबंध नाही असं उत्तर मिळालं. ती हतबल झाली होती. आत्याचा आणि तिचा संबंध बरे असल्याने या परिस्थितीतही तिने आत्याला आपल्याकडे बोलावून घेतलं. आत्या नाखुशीनेच आली. घरात किराणा आणि खर्चासाठी पैसे नव्हते. अशा कठीण प्रसंगी आत्या मदतीला आली होती. आज आत्या आली, काही दिवस जातील, पण त्यानंतर पुढे सगळा अंधार तिला दिसत होता. आत्या किती दिवस राहणार? आवी पुन्हा चार दोन दिवसात घरी नक्की येईल अशी मनाची समजूत घालत बिजलीने एक एक दिवस घालवायला सुरुवात केली. एक एक दिवस एक वर्ष एवढा मोठा वाटत होता. सतत चिंतेत राहून मुलींकडे बघत सावरण्याचा प्रयत्न करायची. रात्र रात्र झोप लागत नव्हती. मी खरोखरच चुकली, आवीचं ऐकायला हवं होतं असं कधी कधी वाटायचं. माझा हट्टीपणा मला भोवलाय असं समजून स्वतःवर नाराज होत असायची. त्यात बाळंतपण झालेलं, शरीरात त्राण उरले नव्हते. आवी आता परत येणारच नाही असंही तिला कधी कधी वाटायचं. महिना दीड महिना लोटला तरी आवी परत आला नव्हता. तिनेही आता आवी परत येईल याची आशा सोडली होती. त्याला संपर्क करायचा प्रयत्न केला तर संपर्क होत नव्हता. शोध घेतला तर सापडत नव्हता. त्याच्या जवळच्या मित्राला फोन करून बिजलीने आवीबद्दल विचारलं, माहिती घेतली. त्याने सांगितलं, तो मला भेटला, माझ्याशी बोलला, पण त्याला तुझ्याबरोबर राहायचे नाही, तो आता तुझ्याकडे घरी परत येणार नाही असे सांगून कुठे निघून गेलाय हे मलाही माहीत नाही. आता माझा आणि त्याचा संपर्क नाही. हे ऐकून बिजली पुरती अस्वस्थ झाली. बाळ दोन महिन्याचं झाल्यानंतर त्याला घरी ठेवून पडेल ते काम, मिळेल ते काम करून आता आपल्या मुलींसाठी जगावे लागणार या विचाराने तिने काहीतरी काम शोधायचे ठरवले. आपल्याला बाहेर पडल्याशिवाय पर्याय नाही म्हणून एका कारखान्यात बॉक्स पॅकिंगचं काम तिने मिळवलं होतं. बाळाला आणि मोठ्या मुलीला घरी ठेवून पोटच्या खळग्या भरण्यासाठी ती बाहेर पडली. कोणत्याही आईचं वात्सल्य असंच असतं. तिला त्याला अपवाद राहता येणार नव्हतं. वीसी एकविशीत तिचं तारुण्य आणि नुकतंच झालेलं बाळंतपण, त्यामुळे ती आणखीनच पिवळी धमक उजळली होती. ती आणखीनच सुरेख आणि सुंदर दिसत होती. जाता येता पुरुषी नजरांना सामोरं जाता जाताना ती कामावर जायची. घराच्या जवळ राहणाऱ्यांना तिची कौटुंबिक परिस्थिती माहीत झाल्याने अनेकजण तिच्याकडे वासनांध नजरेचे कटाक्ष टाकायचे. ती त्याच्याकडे कानाडोळा करू लागली. लेकरांसाठी आणि तिच्यासाठी तिला कामावर जाणे अनिवार्य होते. त्याशिवाय चूल पेटणार नव्हती. कामाच्या ठिकाणी आठ दहा दिवस झाल्यानंतर काही मैत्रिणी मिळाल्या. थोडा विरंगुळा व्हायला लागला. गप्पा गोष्टीत रमायला लागली. त्यात ती काही वेळ का होईना आपलं दुःख विसरत होती. अंबिका त्यातलीच एक जिवलग मैत्रीण. बिजलीच्या घरची परिस्थिती हळूहळू कामाच्या ठिकाणीही सर्वांना माहीत झाली होती. एकटी बाई म्हणून तिथं पण विकृत पुरुषी नजरा बिजलीकडे रोखल्या जात होत्या. काही पुरुष कामाच्या बहाण्यानं जवळ करायला लागले होते. बिजलीला त्याची जाणीव होत होती. स्वतःच्या मनानं लग्न करण्याच्या निर्णयाला आता ती मनातून स्वतःवरच रागावत होती, स्वतःवरच नाराज होत होती. कामावर जाणं, घरी येणं, दोन पैसे मिळवणं हे दररोज सुरू झालं होतं. असंच वर्षभर चाललं होतं. आता आत्याने मी घरी जाणार असा तगादा बिजलीकडे लावला होता. आत्या थांबली नाही तर मुलींकडे कोण बघेल, मी कामावर कशी जाणार, या प्रश्नांची उत्तरं शोधण्यात तिची रात्र सरत असायची. ती बेचैन व्हायची. लहान मुलगी दीड वर्षाची तर मोठी साडेतीन वर्षांची झाली होती. आत्या तिच्या घरी निघून गेली होती. इकडे बिजलीचे काम बंद झाले होते. एकटी बाई राहते म्हणून ही घरभाडे कसे देणार, यामुळे घरमालकाने बिजलीला घर खाली करून देण्यास सांगितले. काम बंद झाल्यामुळे पैसे यायचे बंद झाले. साधे घरभाडेही तिला देता येईना. घरात किराणा नाही की धान्य नाही. ती इतकी हतबल झाली होती. एक एक दिवस फक्त तांदूळ उकडून फक्त मीठ टाकून ती पोटात टाकायची, तर साडेतीन वर्षांची सिद्धी तिच्याबरोबर तोच भात खाऊन पोटाची भूक भागवत असायची. ती भाताबरोबर डाळ मागती तेव्हा बिजलीचे डोळे डबडबून जायचे. जगावं कसं, पैसे कुठून आणावेत, घर भाडं कसं द्यावं, ही नवनवीन संकटं बिजलीसमोर उभे राहिले होते आणि यामुळेच पुरती कासावीस होऊन गेली होती. तिने नवीन ठिकाणी खोली बघायला सुरुवात केली तर प्रत्येक घरमालक नवरा काय करतो, किती माणसं असे प्रश्न विचारायचे. नवीन मालक एकट्या बाईला खोली द्यायला नकार द्यायचे. बिजलीचा खोली शोधण्याचा दिनक्रम चालूच होता क्रमशः. Thank you very much मित्रांनो.
आता तुम्हाला तीन गोष्टी करायच्यात. नंबर एक, हे चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील घंटेचं बटन प्रेस करून ऑल सिलेक्ट करायचं आहे. तसं केल्याने आणखी दर्जेदार दर्जेदार आणि चांगल्या कथा तुमच्यासमोर सादर करता येतील. तसेच ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं, सादरीकरण कसं वाटलं याबद्दल आपले प्रतिसाद आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवा. त्यामुळे ही चॅनल दर्जेदार बनवण्यास आपलीही मदत होईल. आणि नंबर तीन, ही कथा आपले मित्र, आप्तेष्ट यांना नक्की शेअर करा आणि या कथेचा आनंद तुमच्यासोबतच बाकीच्यांनाही घेऊ द्या. Thank you very much. धन्यवाद.